तर होळीच्या एक दिवस आधी Holi साजरी करण्याची जुनी परंपरा Worli कोळीवाड्यानं यंदाही जपली आहे आणि कोळीवाड्यातल्या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये होळीची ही सगळी तयारी पाहायला मिळते आणि याच निमित्तानं स्थानिक आमदार Aditya Thackeray यांनी देखील कोळीवाड्यामध्ये हजेरी लावली. इतकंच नाही तर इथल्या नागरिकांसोबत काही काळ आदित्य यांनी तालही धरला. यंदा स्थानिक पोलीस प्रशासनाकडून डीजेला परवानगी नाकारली, त्यामुळे नागरिकांमध्ये काहीशी नाराजी सुद्धा पाहायला मिळाली. तर Holi हा आपला पारंपरिक सण आहे आणि मी दरवर्षी इथं येत असतो असं Aditya Thackeray यांनी आवर्जून सांगितलं.
आता जवळपास मला वाटतं 3-4 वर्ष या होळीसाठी मी इथे येत असतो. कोळीवाड्यात आपण पाहता एक वेगळं उत्साहाचं वातावरण असतं आणि कुठचाही सण म्हणजे इथे तशाच मोठ्या ह्याच्यात साजरा होतो, पण Holi खास करून आज आपण पाहाल रात्रभर इथे जोरदार चांगलं मजा असते इथे.
पोलिसांचे निर्बंध कुठेतरी आडवे येत आहेत हिंदू सणांवरतीच.
गंमत तुम्हाला सांगतो, भाजपचं हिंदुत्वाचं फेक नॅरेटिव्ह आता लोकांसमोर यायला लागला. गणपती बाप्पाच्या POPच्या मूर्त्यांबद्दल असो किंवा भोंगे कुठं कोणाचे काढतायत, तर आमचे कोळीवाड्यातले भोंगे काढतायत. तर हे भाजपचं जे सगळं खोटं नॅरेटिव्ह आहे ना, ते लोकांसमोर ते यायला लागलं. त्यांना मराठमोळे सण आपले मारून टाकायचे आहेत.
Zee 24 Taas.